विशेषांक दोन हजार पंचवीसचं प्रकाशन करताना आज मला प्रमुख पाहुणे आदरणीय दिनेश परदेशी साहेब यांचं आवर्जून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि साहेबांच्या हस्ते प्रकाशन करण्याचं एक विशेष महत्त्व सांगतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बार्शी जनता टाइम्स मी सुरू केला. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून दोन हजार पंचवीसपर्यंत पाचशे रुपयापासून पाच हजार रुपयापर्यंत साहेब मला आजपर्यंत देतात. एकतीस वर्ष झाले त्यांनी खाडं केलं नाही. त्यांच्याही जीवनात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी जाहिरात काय माझी बंद केली नाही. त्यामुळे अशा माणसाच्या हातून, अशा व्यक्तीच्या हातून जे धार्मिक आहेत, सत्प्रवृत्तीचे आहेत आणि बार्शी शहराच्या जडणघडणीत, बार्शी शहराच्या राजकारणातले किंग मेकर म्हणजे यांनी भूमिका बजावली, असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या प्रकाशनाप्रसंगी उपस्थित लाभले. मी त्यांच्या स्वागत करतो, साहेबांना विनंती करतो की बार्शी जनता टाइम्सच्या दीपावली विशेषांकाचं प्रकाशन करावं.
आज तसं पाहिलं तर पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सर्व पत्रकार मंडळीच्या सहभागानं आज जे जसं नारद मुनी त्रिकाल संचार करतात, त्रिलोकात संचार करतात, तसं ज्यांचा त्रिलोकात सग सर्व सगळीकडं असा संचार आहे आणि सर्वसमावेशक असे आमचे पत्रकार मित्र सूर्यवंशी यांचा आज हा रौप्य महोत्सवी अंकाचा प्र प्रदर्शन माझ्या हस्ते प्रकाशन करताना मला अतिशय आनंद होत आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीस माझं पूर्णपणे सहकार्य, माझे शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी असंच उत्तरोत्तर प्रगती करावी ही परमेश्वर चरणी प्रार्थना करून सर्व पत्रकार बांधवांचेही मी आभार मानतो मला संधी दिल्याबद्दल आणि खास करून संतोषदादाचा आभार मानून मी याचं प्रकाशन झालं असं प्रकाशन.
धन्यवाद.